कूपर रुग्णालयामध्ये कॅन्सरसाठी एकशे पन्नास बेडचे स्वतंत्र वॉर्ड तयार केले जाणार आहेत. विशेष म्हणजे त्या ठिकाणी लिनियर एक्सेलरेटर या अत्याधुनिक यंत्रांची व्यवस्था केली जाईल. तसंच सायन रुग्णालयामध्ये रेडिएशनची सुविधाही पुरवली जाईल. मुंबईच्या खारघर इथल्या सोसायटीच्या सदस्यांची ओसी मिळवण्यासाठी सहा वर्ष फरफट सुरूच आहे. त्यांना आर्थिक विवंचनेमध्ये टाकणाऱ्या सिडकोला उच्च न्यायालयानं पन्नास हजार रुपयांचा दंड ठोठावलाय. सिडको अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराकडे दुर्लक्ष करू शकत नाही, तर यासाठी सिडकोचे इस्टेट अधिकारी जबाबदार आहेत असं न्यायालयानं म्हटलंय. यानंतर एक ब्रेकिंग न्यूज आहे. संजीवराजे निंबाळकर यांच्या घरावर आयकर विभागानं छापे टाकलेले आहेत. तर पहाटेपासून आयकर विभागाचे अधिकारी बंगल्यावर पोहोचल्याची माहिती समोर येते आणि त्यांना नेमकं काय सापडलं असेल याविषयी उत्सुकता आहे. माजी सभापती रामराजे नाईक यांचे चुलत बंधू संजीवराजे निंबाळकर यांच्या घरावर आयटीचा हा छापा पडलेला आहे. सकाळी सहा वाजल्यापासून चौकशी सुरू असल्याची माहिती समोर येते. त्यामुळे आता ही चौकशी नेमकी कशा संबंधी केली जाते, काय काय सापडणार ते बघावं लागेल. संजीवराजे निंबाळकर यांच्या घरावर आयकर विभागानं हे छापे टाकले. तर पहाटेपासूनच आयकर विभागाचे अधिकारी बंगल्यावर पोहोचल्याची माहिती आहे. सहा वाजल्यापासून ही कारवाई सुरू आहे. माजी सभापती रामराजे नाईक यांचे चुलत बंधू आहे संजीवराजे निंबाळकर आणि त्यांच्या घरी सकाळी सहा वाजल्यापासून आयटीची टीम पोहोचलेली आहे. चौकशी सुरू आहे. अधिकारी त्या ठिकाणी असल्याची माहिती सुद्धा समोर येते. त्यामुळे आता ही कारवाई नेमकी कशामुळे केली जाते असा सवाल उपस्थित होतो.